नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आज नवरात्रीचा अखेरचा दिवस, उद्या विजयादशमी, दसरा, सीमोल्लंघनाचा दिवस. त्यामुळे दसऱ्याच्या पूर्वसंध्येला सीमोल्लंघनाबद्दल बोलणं भाग आहे. आपले माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashwini Vaishnaw यांनी काही दिवसापूर्वी एक काडी शिलगावली होती आणि या आगीचा इतक्या लवकर भडका उडेल असं कोणाला वाटलं नव्हतं. Sridhar Vembu हे भारतीय उद्योजक आहेत. Zoho ही त्यांची कंपनी आहे आणि अरट्टाई हे त्यांनी निर्माण केलेलं ॲप. दोन हजार एकवीसपासून हे ॲप बाजारामध्ये आहे, परंतु त्याची फारशी चर्चा नव्हती. परंतु भारतीय जनमानस Atmanirbhar Bharat या संकल्पनेबद्दल किती आग्रही आहे त्याची झलक, ताजी झलक आपल्याला गेल्या दोन दिवसात मिळालेली आहे. या ॲपचे फक्त तीन हजार डाउनलोड होते, ते आता साडेतीन लाखापेक्षा जास्त झालेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ टगेगिरी करून भारताला चेपण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना उत्तर देण्यासाठी भारतीय उद्योजक किती इरेला पेटलेला आहे त्याचं हे ताजं उदाहरण आहे. फिजिक्सचा एक सिद्धांत आहे, every action has equal and opposite reaction, आणि हा जो सिद्धांत आहे तो राजकारणाला सुद्धा लागू होतो. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात टेरिफ वॉर छेडलेला आहे. सुरुवात त्यांनी टेरिफ वॉरपासून केली, परंतु ती आता पोचली आहे एच वन बी विजावर एक लाख डॉलरची फी आकारण्यापर्यंत. आणि याला कुठेतरी उत्तर देण्याची गरज होती आणि हे उत्तर सचिन तेंडुलकरसारखं देण्याची गरज होती. म्हणजे सचिन तेंडुलकर आपल्या टीकाकारांना जसं बॅटने उत्तर देतो तशाच प्रकारे ट्रम्प यांना उत्तर देण्याची गरज होती आणि ते उत्तर देण्याची सुरुवात केली आपले माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashwini Vaishnaw यांनी. त्यांनी काही दिवसापूर्वी घोषणा केली की ते त्यांच्या कार्यालयामध्ये मायक्रोसॉफ्टच्या ऐवजी झोहोचा पर्याय स्वीकारणार आहेत. आणि वैष्णव यांची ही जी घोषणा होती ती अक्षरशः क्रांतिकारी घोषणा होती. गेल्या काही काळामध्ये आपण एका नववसाहतवादाचे गुलाम झालेलो आहोत. म्हणजे जर आपण सॉफ्टवेअर वापरलं तर ते आपण मायक्रोसॉफ्टचं वापरतो, सोशल मीडिया वापरला तर आपण चॅटिंगसाठी व्हॉट्सअप वापरतो, आपण एक्स वापरतो, आपण मेटा वापरतो. म्हणजे आपली परिस्थिती अशी झाली आहे की आपण याच्याशिवाय हलूसुद्धा शकत नाही. आणि या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या अमेरिकी कंपन्या आहेत. जिथे जिथे या कंपन्या शिरकाव करतात तिथे फक्त अमेरिकेचं अर्थकारण शिरकाव करत नाही, तिथे अमेरिकेचं राजकारणसुद्धा शिरकाव करतं. तुम्ही एका प्रकारे या सगळ्या ॲपचे गुलाम बनता. या ॲपशिवाय तुमचं पानसुद्धा हलत नाही. अमेरिकेची ही गुलामी असते आणि त्यामुळे ही गुलामी कुठेतरी संपवण्याची गरज होती, त्या दिशेने प्रयत्न करण्याची गरज होती. या कंपन्या जिथे जिथे पाऊल ठेवतात तिथे तुमचा मूल्यवान डेटा या कंपन्यांच्या हाती जातो. हा डेटा या कंपन्यांच्या मार्फत वापरला जातो. या कंपन्यांच्या हाती हा डेटा म्हणजे हा डेटा अमेरिकेच्या हाती आहे हे समजून घ्या. तुमच्या देशामध्ये एक ठिणगी जरी पडली तरी त्या ठिणगीचा वणवा बनवण्याची क्षमता अमेरिकेला प्राप्त होते आणि ही क्षमता अमेरिकेने जगात अनेक ठिकाणी सिद्धसुद्धा केलेली आहे. मग आखाती देशांमध्ये सुरू असलेलं अरब स्प्रिंग असो, बांगलादेशमध्ये झालेला सत्तापालट असो, नेपाळमध्ये जेनझीचं आंदोलन असो किंवा आता पाकिस्तानमध्ये सध्या जे शाहबाज शरीफ यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, हे अमेरिकी कंपन्यांनी निर्माण केलेलं असं चक्रव्यूह आहे ज्या चक्रव्यूहामध्ये देशातला प्रत्येक नागरिक आणि सगळा देश अडकलेला आहे.
जोपर्यंत हे चक्रव्यूह भेदलं जात नाही तोपर्यंत या देशाचं सार्वभौमत्व सुरक्षित राहत नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु हिंदीमध्ये एक वाक्प्रचार आहे, ना इलाज को क्या इलाज, त्याप्रमाणे आपण दिवस ढकलतोय. आपल्या पंतप्रधानांनी जाहीरपणे भाषणामध्ये सांगितलं आहे की चीपपासून शिपपर्यंत या देशामध्ये निर्मिती झाली पाहिजे आणि जोपर्यंत अशा प्रकारची निर्मिती होत नाही तोपर्यंत हा देश खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर होऊ शकत नाही. स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी आवाहन केलं होतं की या देशामध्ये सोशल मीडियासुद्धा आपला हवा. परंतु त्या दिशेने खऱ्या अर्थाने प्रयत्न सुरू केले ते आपले माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashwini Vaishnaw यांनी. Ashwini Vaishnaw यांनी आपल्या ऑफिसमध्ये झोहोला दारं खुली करून दिली. पंतप्रधानांनी जे आवाहन केलं होतं त्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिला. एक सुंदर शेर उर्दूमध्ये आहे, कौन कहता है की आसमान में सुराग नहीं होता, एक पत्थर तो तबियत से उछालो यारो. तर Ashwini Vaishnaw यांनी पहिला दगड भिरकावलेला आहे आकाशाच्या दिशेने, आकाशामध्ये भगदाड पाडण्याच्या इराद्याने. Ashwini Vaishnaw यांनी जे काम केले ते खूप मोठं आहे, कारण Zoho ही भारतीय कंपनी आहे आणि ही कंपनी एकोणीसशे शहाण्णव पासून या देशामध्ये अस्तित्वात आहे. हे भारतातल्या अनेक लोकांना ठाऊकच नव्हतं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये झोहोची स्थापना Sridhar Vembu यांनी केली. सुरुवातीला त्याचं जे नाव होतं ते ॲडव्हेंट नेट अशा प्रकारचं होतं, नंतर हे नाव बदलण्यात आलं. ही कंपनी छोटी मोठी कंपनी नाही आहे. या कंपनीचा पसारा जगातल्या ऐंशी देशांमध्ये आहे. ऐंशी देशांमध्ये झोहोची कार्यालय आहेत आणि जवळजवळ अठरा देशांमध्ये झोहोची डेटा सेंटर आहेत. आणि या कंपनीचं आजचं जे बाजारमूल्य आहे ते एक लाख तीन हजार सातशे साठ कोटी इतकं प्रचंड आहे. म्हणजे ही काही छोटी मोठी किरकोळ कंपनी नाही आहे. या कंपनीने गेल्या काही वर्षामध्ये जगभरामध्ये आपला ठसा निर्माण केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेमध्ये सुद्धा ही कंपनी कार्यरत आहे आणि अमेरिकेमध्ये सुद्धा या कंपनीचा खूप मोठा असा ग्राहक वर्ग आहे. Ashwini Vaishnaw यांनी झोहोसाठी आपल्या कार्यालयाची दारं काय खुली केली. झोहोची चर्चा सगळ्या माध्यमांमध्ये आणि समाज माध्यमांमध्ये व्हायला लागली. स्वतः Sridhar Vembu समाज माध्यमांवर प्रचंड सक्रिय झाले आणि आपल्या कंपनीबाबत ते सतत लोकांना अपडेट देत असतात. Sridhar Vembu यांनी एक्सवर एक ताजी पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमध्ये Sridhar Vembu यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका घोषणेचा उल्लेख केलेला आहे. मोदी असं म्हणाले होते की make in India but make for world. झोहोची गेल्या तीन दशकाची जर वाटचाल आपण पाहिली, एकोणीसशे शहाण्णव पासूनची वाटचाल जर आपण पाहिली, आपल्या लक्षात येईल की झोहोने नेमकं हेच धोरण सुरुवातीपासून स्वीकारलेलं आहे. व्हॉट्सअपबद्दल सुद्धा Sridhar Vembu यांनी टिप्पणी केलेली आहे. वेम्बू असं म्हणाले की आमचं जे ॲप आहे अरट्टई हे व्हॉट्सअपपेक्षा वेगळं सुद्धा आहे आणि व्हॉट्सअपपेक्षा चांगलं सुद्धा आहे. हे ॲप स्वदेशी आहे, हे ॲप सुरक्षित आहे, हे ॲप जर तुम्ही वापरलं तर तुमचा डेटा सुरक्षित आहे असं वेम्बू म्हणतात. अरट्टई हे झोहोचं चॅटिंग ॲप आहे. Sridhar Vembu यांनी तामिळ भाषेमध्ये या ॲपचं नामकरण केलं. तामिळ भाषेमध्ये अरट्टईचा अर्थ गप्पा. एखाद्या मालवणी माणसाने अशा प्रकारचं ॲप जर निर्माण केलं असतं तर त्याचं नाव कदाचित गजाली असं ठेवलं असतं.
आपण सगळेच व्हॉट्सअपच्या प्रचंड प्रेमात आहोत. व्हॉट्सअपशिवाय आपलं पानसुद्धा हलत नाही आणि म्हणून प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फक्त व्हॉट्सअप असतं. टेलिग्रामसुद्धा व्हॉट्सअपसारखं काम करतं, परंतु फार कमी लोकं टेलिग्राम डाउनलोड करतात. जोपर्यंत एखाद्या ॲपचं मार्केटिंग होत नाही तोपर्यंत त्याचे डाउनलोड वाढत नाहीत. Zohoचं मार्केटिंग केलं स्वतः केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashwini Vaishnaw यांनी. आता स्वतः Sridhar Vembu आपल्या ॲपचं मार्केटिंग करतायत. समाज माध्यमांवर ते सातत्याने आपल्या ॲपबद्दल माहिती देत आहेत आणि असं चित्र दिसतंय की भारतीय नागरिकसुद्धा आता या ॲपकडे वळायला लागलेले आहे. गेल्या तीन दिवसामध्ये या ॲपचे साडेतीन लाख डाउनलोड झालेले आहेत. म्हणजे आपण कल्पना करा, शंभर पटीने डाउनलोड गेल्या तीन दिवसात वाढलेले आहेत आणि हा पसारा याच्यापुढे सुद्धा असाच वाढण्याची शक्यता आहे. लोक अरट्टाई पसंत करतील असं चित्र दिसतंय. आता प्रश्न हा निर्माण झालाय की अरट्टाई व्हॉट्सअपसोबत स्पर्धा करणार का? व्हॉट्सअपचा पसारा खूप मोठा आहे, जगभरामध्ये आहे. जगातल्या दीडशेपेक्षा जास्त देशांमध्ये व्हॉट्सअपचं अस्तित्व आहे. म्हणजे दीडशेपेक्षा जास्त देशांमधले लोक व्हॉट्सअपचा वापर करतात आणि डाउनलोडची जर संख्या तुम्ही बघितली तर जवळजवळ साडेपाच अब्ज. त्या तुलनेमध्ये जेव्हा अरट्टाईचा आपण विचार करतो तेव्हा अरट्टाई अक्षरशः टिचभर आहे, अक्षरशः टिचभर. काही दिवसापूर्वी त्याचे जे डाउनलोड होते ते फक्त तीन हजार होते, परंतु गेल्या तीन दिवसामध्ये हे जे डाउनलोड आहेत ते शंभर पटीने वाढलेले आहेत. आता त्याची जी संख्या आहे ती साडेतीन लाखच्या आसपास जाऊन पोचलेली आहे. म्हणजे व्हॉट्सअपच्या तुलनेमध्ये अरट्टाईचा जर विचार केला तर अरट्टाई खूप छोटा आहे, परंतु अरट्टाईकडे अशी एक मोठी ताकद आहे जी व्हॉट्सअपच्या पाठीशी नाही आहे. व्हॉट्सअपचे जगभरामध्ये जे ग्राहक आहेत त्याच्या तुलनेमध्ये वीस टक्के ग्राहक फक्त भारतामध्ये आहेत, कारण भारतामध्ये लोकसंख्या खूप मोठी आहे. आपण एकशे चाळीस कोटी आहोत. ही एकशे चाळीस कोटीची ताकद जेव्हा अरट्टाईच्या मागे उभी राहील तेव्हा अरट्टाईचं भाग्य बदलेल. अरट्टाईच्या डाउनलोडची जी संख्या आहे ती अफाट वाढू शकेल. अमेरिकेने स्वतःची एक जबरदस्त सॉफ्ट पॉवर सगळ्या जगामध्ये निर्माण केलेली आहे. आपण जेव्हा हॉलिवूडचे सिनेमे बघतो ते सिनेमे बघून आपल्या काय लक्षात येतं की अमेरिकेची लष्करी ताकद जबरदस्त आहे. अमेरिकेचं लष्कर इतकं ताकदवान आहे की जगाच्या कुठच्याही भागात जाऊन ते कारवाई करू शकतं. प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर व्हिएतनाममध्ये या लष्कराने मार खाल्ला आहे, अफगाणिस्तानमध्ये मार खाल्ला आहे. परंतु हॉलिवूडचे सिनेमे बघून आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, आपल्या सुप्त मनामध्ये अशी एक नोंद झालेली आहे की अमेरिका हा या भूतलावरचा सगळ्यात शक्तिशाली देश आहे. अमेरिकेच्या वृत्तसंस्थासुद्धा तितक्याच प्रभावी आहेत. म्हणजे समजा अमेरिकेने इराकवर आक्रमण केलं तर ते एका देशाने दुसऱ्या देशावर केलेलं आक्रमण नसतं. अमेरिकी वृत्तसंस्था असं म्हणतात की इराकमध्ये जो दहशतवाद आहे तो आम्हाला संपवायचा आहे आणि त्याच्याआधी आम्ही हे आक्रमण करतोय. तसंच आक्रमण अमेरिकेने अलीकडे इराणवर केलं आणि त्याची चर्चासुद्धा तशीच झाली की इराण या जगाला धोका निर्माण करणारी अण्वस्त्र निर्माण करतोय म्हणून अमेरिकेने इराणवर आक्रमण केलं. म्हणजे तुमच्या वृत्तसंस्था तुमच्या देशाचं जे धोरण आहे ते जगभराच्या मनामध्ये बिंबवण्याचं काम करत असतं. अमेरिकेच्या I T कंपन्यासुद्धा तेच करतात आणि ही जी सगळी जी ताकद आहे ती अमेरिकेची ताकद बनते आणि ही ताकद अमेरिकेचा जगामध्ये प्रभाव वाढवण्याचं काम करते. त्यामुळे ही सगळी ताकद जी आहे ती भारताकडे सुद्धा असण्याची गरज आहे.
अमेरिका या जगातली एकमेव महासत्ता काय, कारण जगभरामध्ये अमेरिकेचे जवळजवळ ऐंशी लष्करी तळ आहेत. परंतु अमेरिकेच्या या ज्या कंपन्या आहेत ज्यांचा मी उल्लेख केला त्या कंपन्यांचं अस्तित्व जवळजवळ जगाच्या प्रत्येक देशामध्ये आहे. त्यामुळे ही जी ताकद आहे ती अमेरिकेला त्यांच्या लष्करा इतकीच महत्त्वाची असलेली ताकद आहे आणि या ताकदीचा वापर करून अमेरिका जगाचं राजकारण बदलण्याचं आणि बिघडवण्याचं काम करत असतो. एखाद्या देशाच्या विरोधात जर वातावरण निर्माण करायचं असेल तर अमेरिका या सगळ्या सॉफ्ट पॉवरचा वापर करत असतो. त्याच्यामध्ये त्यांच्या I T कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्या वृत्तसंस्था आहेत, हॉलिवूडचे सिनेमे आहेत आणि ही जी ताकद आहे ती खूप मोठी ताकद आहे आणि या ताकदीला समांतर अशी ताकद भारताने निर्माण करण्याची गरज आहे जर भारताला भविष्यामध्ये महासत्ता बनायचं आहे. पण जेव्हा आपण भारतीय कंपनी आणि अमेरिकी कंपन्यांची तुलना करतो तेव्हा थोडं वास्तवाचं भान ठेवणं खूप गरजेचं आहे. आज अमेरिकी कंपन्या जर हिमालय एवढ्या उत्तुंग आणि विशाल असतील तर भारतीय कंपन्यांची जी परिस्थिती आहे म्हणजे Zohoची परिस्थिती आहे ती एखाद्या टेकडीसारखी आहे. परंतु एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, आकार जरी छोटा असला तरी व्हॉट्सअप जे काम करतं तेच काम अरट्टाईसुद्धा करतं. म्हणजे जे तंत्र व्हॉट्सअप वापरतं तेच अरट्टाईसुद्धा वापरतं. आता तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काय, एखादी तुमची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटची क्षमता अचानक जर वाढली, म्हणजे त्या वेबसाईटवर जर हजार लोक येत असतील आणि एकाच दिवशी तिथे दहा लाख लोक आले तर ती वेबसाईट कोलॅप्स होते. आपल्याला माहिती आहे जेव्हा दहावीचे रिझल्ट लागतात तेव्हा हे आपण बघितलं असेल. त्यामुळे अरट्टाईला जर व्हॉट्सअपच्या पातळीवर यायचं असेल तर अरट्टाईला आपली क्षमता वाढवावी लागेल. परंतु ही काही फार कठीण गोष्ट नाही आहे. टाटा मोटर्सने इंडिका बनवली, नंतर जगवारसुद्धा ताब्यात घेतली. आज जगवारसुद्धा टाटा बनवते आणि इंडिकासुद्धा टाटा बनवते. म्हणजे तुमच्याकडे ते तंत्र असणं महत्त्वाचं आहे. ते तंत्र नंतर विकसित केलं जाऊ शकतं, त्या तंत्रामध्ये अधिक सफाई निर्माण करता येऊ शकते. अरट्टाईकडे आज तंत्र आहे आणि हे तंत्र फक्त व्यापक स्तरावर नेण्याची गरज आहे. त्या तंत्रामध्ये सफाई निर्माण करण्याची गरज आहे आणि ती सफाई निश्चितपणे निर्माण होऊ शकते. आणि तुमची क्षमता वाढवणं म्हणजे नेमकं काय, मी तुम्हाला सांगितलं की मोठ्या संख्येने ग्राहक तुमच्याकडे येत आहेत तर त्या ग्राहकांचं समाधान करण्याची, सेवा देण्याची तुमची तयारी पाहिजे. म्हणजे समजा एखादा दुकानदार आहे, तो रोज बटाटेवडे विकतो, त्याची क्षमता रोज शंभर लोकांना बटाटेवडे विकण्याची आहे, परंतु अचानक त्याच्याकडे लाख लोक येऊन उभे राहिले तर त्याच्या दुकानाची काय परिस्थिती होईल. जेव्हा आपण एखाद्या अमेरिकी कंपनीशी स्पर्धा करत असतो आणि आपल्याला आपली क्षमता वाढवायची असते तर तुमच्याकडे प्रचंड मोठी गुंतवणूक करण्याची क्षमता पाहिजे. आता Zohoचं स्वतःचं बाजार मूल्य जे आहे ते एक लाख कोटीपेक्षा जास्त आहे, त्यामुळे Zohoकडे स्वतःचा पैसासुद्धा आहे आणि सरकारसुद्धा Zohoच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. Ashwini Vaishnaw यांनी हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे इथे पैसा ही खूप मामूली गोष्ट ठरते. Zohoला जर आपली व्याप्ती वाढवायची असेल, आपला जर ग्राफ उंचवायचा असेल तर झोहोला ते शक्य आहे. केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांनी सगळ्या भारताला हे सांगितलं की तुम्ही जर मायक्रोसॉफ्ट वापरत असाल तर तुमच्याकडे झोहोचा सुद्धा पर्याय आहे. आता झोहोने स्वतः सांगितलेलं आहे की जर तुम्ही व्हॉट्सअप वापरत असाल तर तुमच्याकडे त्याचा सुद्धा भारतीय पर्याय उपलब्ध आहे. झोहोच्या सगळ्या सेवांची एकदा लिस्ट बघून घ्या. त्या कंपनीच्या ज्या सेवा आहेत त्या अशा प्रकारच्या सेवा आहेत ज्या सेवा आत्तापर्यंत अमेरिकी कंपन्या तुम्हाला देत आलेल्या आहेत. त्यामुळे अमेरिकी कंपन्यांची सेवा न घेता झोहोची सेवा आपण वापरली पाहिजे. केंद्र सरकारने जशी त्यांची ताकद झोहोच्या पाठीशी उभी केलेली आहे, तीच ताकद सगळ्या भारतीयांनी जर झोहोच्या पाठीशी उभी केली तर Zoho आणि व्हॉट्सअप याच्यामध्ये जे अंतर आहे किंवा मायक्रोसॉफ्ट आणि Zoho यांच्यामध्ये जे अंतर आहे ते अंतर कापणं काही फार कठीण बाब नाही आहे. आपल्या सगळ्यांना आपले केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw यांचे आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी आपल्या एका छोट्याशा कृतीने सगळ्या भारताला सांगितलं की तुमच्याकडे मायक्रोसॉफ्टचा पर्याय आहे. तुम्ही जर मायक्रोसॉफ्ट वापरत असाल तर Zoho हा त्याला भारतीय पर्याय आहे. आपण सगळ्यांनी Sridhar Vembu यांचे सुद्धा आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी व्हॉट्सअपवर आपलं जे अवलंबित्व आहे ते पूर्णपणे संपवून टाकलं. आज आपल्याकडे हक्काचा भारतीय पर्याय आहे, आपल्याकडे अरट्टाई आहे, हे Sridhar Vembu यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या पर्यायाकडे आपल्या सगळ्यांनी वळलं पाहिजे. आपली ताकद या पर्यायाच्या पाठीशी उभी केली पाहिजे. विजयादशमीच्या पूर्वसंध्येला आपण काही सीमोल्लंघनाबाबत चर्चा केली. हे सीमोल्लंघन केलं एका केंद्रीय मंत्र्याने, Ashwini Vaishnaw याने. तीस वर्षापूर्वी हे सीमोल्लंघन केलं होतं Sridhar Vembu यांनी झोहोच्या माध्यमातून. उद्या हे सीमोल्लंघन आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आपल्या सगळ्यांना या भारतीय प्रयत्नांना पाठबळ द्यायचं आहे, या भारतीय प्रयत्नांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्यक्त होताना जेव्हा तुम्ही तुमचं लोकेशन त्या कॉमेंटमध्ये टाकता तेव्हा मला फार आनंद होतो. आनंद होतो हे वाचून. चला, रत्नागिरीमधून सुद्धा लोकं बघतायत, लोकं इचलकरंजीतून बघतायत, लोकं विदर्भातून बघतायत, मराठवाड्यातून बघतायत, पश्चिम महाराष्ट्रातून बघतायत, लोकं मध्य प्रदेश, कर्नाटक या सगळ्या राज्यातून बघतायत आणि विदेशातून सुद्धा जेव्हा लोकं News Dankaचे व्हिडिओ बघतात, Marathi प्रेक्षक आपला व्हिडिओ बघतात तेव्हा खूपच आनंद होतो. तेव्हा तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय हे आवर्जून नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ संपवताना आपल्या सगळ्यांना विजयादशमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देणं अगत्याचं आहे. आपल्या सगळ्यांना हा दसरा सुखाचा, भरभराटीचा आणि समृद्धीचा वर्षाव करणारा ठरो. नमस्कार, धन्यवाद.